की मनुष्य मात्राच्या ठिकाणी ऐहिक सुखाच्या लालसेमध्ये मनबुद्धी चित्त अहंकार रूपी साधन करत असताना ती साधना भगवंतापर्यंत साध्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयास करत असताना संसारी जीवाला येणाऱ्या अडचणी आपला अहंभाव जागृत करतात आणि सोहंभावाची प्रतीक्षा ती प्रतीक्षाच राहते. कधीच आपण त्या भावापर्यंत पोहोचत नाही. भावभक्तीचा भुकेला परमेश्वर तुमच्या आमच्याशी तादात्म्य स्वीकारेल आणि सख्यत्व करेल. कदाचित भविष्यती मी एकरूप होईल भगवत भक्तीसे, अशा लालसेनं आयुष्यभर कटाक्षानं केलेले प्रयत्न सुद्धा काही वेळेला निष्फळ झाल्याचा अनुभव आहे. अनेक विभूती आपण या ब्रह्मपटलावर पाहिलेल्या आहेत की ज्यांच्या पुण्याईने, कृपा आशीर्वादाने, सहवासाने, तत्वज्ञानाने, साक्षात्काराने आणि चमत्काराने सामान्य जीवाचा सुद्धा उद्धार झालेला आहे. किती त्या सामान्य जीवाने पाप केलेला असू द्या, किती तो जड असू द्या, कितीही मूढ असू द्या, त्याच्याकडे त्याच्या कर्मधर्म संयोगाने किती पाप घडलेला असू द्या, पापाच्या राशी रचलेला असू द्या, तरी सुद्धा भगवद साक्षात्कार, भगवद नाम चिंतन, भगवंताचा सहवास हा जर झाला तर अजामिळ पापराशी बस वैकुंठपद काही अवघड नाही. आपला चिंतनाचा विषय होता सिंहावलोकनार्थ की ध्रुव बाळाच्या गालाला शंख लावला आणि तत्वमसी महावाक्य दूर ठेवा, अहम ब्रह्मास्मीचा बोध झाला. हा बोध झाल्यानंतर होतं काय? भूत, भविष्य आणि वर्तमानाचं ज्ञान होतं. नवे नवे त्याला दुसरी एक उपमा आहे, ब्रह्मज्ञान होतं. आणि ब्रह्मज्ञान झालं की तो वेद म्हणायला लागतो, तो मंत्र म्हणायला लागतो, नामोच्चार करायला लागतो आणि भगवंताच्या त्या नामसंकीर्तनामध्ये तल्लीन होतो. वाणी कोणतीही असू द्या, एकदा का ह्या सूक्ष्म शरीराला भगवत भक्तीचा महान साक्षात्कार झाला म्हटलं की त्या जीवाला मोक्ष हा निश्चित ठरलेला आहे.
तसंच ध्रुवाच्या जीवनामध्येही झालं, हे आपण क-, सिंहावलोकनार्थ अनुभवलेलं आहे. झालं मग एक सामान्य जीव स्थूल आणि सूक्ष्म देहाचा संपूर्ण वासना बाजूला ठेवून तिसऱ्या कारणरूपी शरीरामध्ये ज्या वेळेला येतो आपण, तिसऱ्या दिवसाचं कथासत्र शिवमहापुराण ज्या वेळेला ऐकतो त्यावेळेला या कारणदेहाचे काही संस्कार आहेत, कारणदेहाचे काही गुण आहेत, कारणदेहाची एक संहिता आहे आणि त्या संहितेनुसार आपल्याला जायला लागतं. आणि त्या संहि संहितेमध्ये जे काही मनाची बुद्धीची सांगड घालत असताना, बिंदूक चंचुलेची सांगड घालत असताना जे त्यांच्या जीवनामध्ये आलेली अनुभूती जी शिवमहापुराण कथेची आहे त्यांनी कारणदेहामध्ये विलिप्त केले. कारण देह याच्यासाठी आहे, कारणच शब्द याच्यासाठी आहे की जगामध्ये घडणाऱ्या, विश्वामध्ये घडणाऱ्या कोणत्याही कार्याला काही ना काही कारण आहे, कारणाशिवाय कार्य असू शकत नाही. वैषम्य असं आहे, साधनाशिवाय साधकाला साध्याशिवाय साध्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे. नारद कृपेनं ध्रुवबाळाला साधन सापडलं गुरुमंत्राचं आणि साध्य मिळालं. काय आहे हे कारण शरीर? की ज्या शरीरामध्ये वासनांची निर्मिती आहे फक्त, आणि वासनेचा विलय झाल्याशिवाय ते शरीरच सुटत नाही, त्याचं पर्यवसान महाकारणामध्ये होऊ शकत नाही. काय क्षमता आहे त्याची? असं म्हणतात संत महात्मे की नामदेव महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, वावगं काय सांगितलं नाही. जसं अठरा पुराणामध्ये शिवमहापुराण कथेला चौथा पुराण म्हणून विचार केला जातो आणि एक लाख श्लोकापैकी चोवीस हजार श्लोकांचं एक पुराण तयार केलं जातं, ते सुद्धा वेदतुल्यच आहे. संतांनी ते सांगितलं, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इतरांनी व्हावा उगाच भार. किंवा पाचवा वेद तुकाराम महाराजांनी, त्यांचं सगळ्यांचं स्पष्ट मत आहे की वेदाच्या अनुषंगानेच आमचे सुद्धा अनुभव आहेत. या कारण शरीराला शिवपुराणाच्या द्वारा तर आपण उल्लंघन करणारच आहे, पण आपल्या आजच्या जीवनामध्ये आता आपल्या जवळपास येणारे कीर्तनकार, सज्जन महात्मे, कथाकार, संत आपल्याला सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये याच गोष्टी सांगतात. संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज.
संत चरण राज लागता सहज, संत चरण राज लागता सहज.
वासनेचे बीज, वासनेचे बीज जळोनी जाये, मग राम नामी उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी.
संतांचं लिल लिलया सांगणं आहे सामान्य भाषेमध्ये, तुम्हा आम्हा सामान्य जीवाला समजेल अशा भाषेमध्ये सांगेल. हा वेदाचाच अर्थ आहे. किती सुंदर आहे बघा. वासनेचं बीज चित्तातलं जळून गेलं, कारण देह संपुष्टात आला, तर मग रामनामाची उपज निर्माण होते. उपज शब्द खूप मोठा आहे. रामनामाचा आवड, जन्म होणं, उत्साह वाटणं, आशा लागणं, प्रतीक्षा वाटणं, भगवत कृपेची, ह्या गोष्टी बाजूला आहेत. तुकाराम महाराज सुद्धा एक दुसऱ्या अभंगामध्ये एका सांगतात, उपजोनिया पुढते येऊ. या उपज शब्दाचा अर्थ जन्म, उगम, पावन असा नाहीये. उपज शब्दाचा अर्थ ब्रह्मज्ञान साक्षात्कार आहे. आणि तो साक्षात्कार झाल्याशिवाय सामान्य जीवाला शिवस्वरूप होता येत नाही. जीवा शिवाचं ऐक्य म्हणजे उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. जीवाचं आणि शिवाचं ऐक्य करण्यासाठी माणसाला उपज निर्माण झाली पाहिजे, म्हणजे ब्रह्मज्ञान झालं पाहिजे, साक्षात्कार झाला पाहिजे, ब्रह्म अनुभव झाला पाहिजे, संत कृपा झाली पाहिजे. जशी नारदांच्या द्वारा ध्रुवावर झाली, त्याला उपज म्हणायचं, उपज निर्माण होणं. ध्रुवबाळ तिथून वेदच बोलू लागले, शंख कानाला लावला पांचजन्य, काही विशेष काही दुसरं काम नव्हतं, पण तो भगवंत आहे ना. तसं आजच्या सत्रामध्ये आपण जर प्रारंभी विचार केला तर आपण कारण शरीरामध्ये आलेलो आहोत, जिथे वासनांचा उगम आहे. आणि वासनांचा उगम म्हणजे काय आहे? वासनेच्या पाठीमागं बारा छिद्र आहेत, ते बारा दरवाजे आहेत त्या वासनेचे, आणि ते आपल्या चित्तामध्ये प्रवेश करतात त्या बाराही दरवाजामधून.
बारा आदित्य दरवाजे दाखवतात, प्रकाश पाडतात. ते दरवाजे असे आहेत: काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार आणि इच्छा, वासना, कल्पना, तृष्णा, आशा आणि मनसा. या सहा आणि हे सहा असे बारा दरवाजे वासनेचे आहेत. यांना जिंकल्याशिवाय, यांचा प्रवेश या देहामध्ये बंद केल्याशिवाय मनुष्य कारण देहातून बाहेर येऊ शकत नाही. याच्यातलं तर प्रमुख सूत्र आहे त्याचं, या सर्वांचा आधार एक आहे. कारण हे कार्याचं उद्युक्तता आहे, कार्याची सुरुवात आहे, कार्याची पार्श्वभूमी आहे. कारण हा पार कार्याचा दरवाजा आहे, साधन आहे. तसंच या बाराही जणांच्यासाठी एकच साधन आहे आणि ते म्हणजे काम. वासनामय शरीरावर विजय मिळवण्यासाठी आणि महाकारणामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रथम एकच गोष्ट या जगामध्ये आहे, तर कामावर विजय मिळवणं. बस, बाकीच्या गोष्टी सहज आटोक्यात आणतो माणूस. कशा आटोक्यात तुम्ही म्हणाल, बाकीच्या गोष्टी तर खूप दुर्लभ आहेत. राग येतो आम्हाला, लोभ वाढतो, मोह सुटतो धनाचा, काही गोष्टीमुळे आम्हाला या जीवनामध्ये मत्सर होतो काही जीवाचा, ते तोही अडसरच आहे. कोण्याही जीवाचा नगडो मत्सर. मत्सर नाही झाला तरच आपण वर्म सर्वेश्वर पूजनाचे भगवंतापर्यंत जाऊ शकू ना. मग आमच्याकडे हे पण आहेत. तुम्ही तर म्हणता मुख्य कामालाच जिंका, त्याची कारणं आहेत. कारण शरीरातून बाहेर पडत असताना पहिला अडसर जर काय मोठा असेल तर काम आहे. मला वाटतं भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये एकसष्ट आणि बासष्ट क्रमांकाचा श्लोक आहे. कारण शरीराच्या उल्लंघनासाठी काय कारणं आहेत आणि कशा पद्धतीने तो दरवाजा किती दुर्लभ आहे उघडणं आणि किती अवघड आहे काम जिंकणं, याच्या संदर्भात थोडासा छोटासा उल्लेख केला भगवंताने. भगवंताने सांगितलं, अर्जुना, ध्यायतो विषयांपोसा संगस्तेषुपजायते, संगात सजायते कामा, कामात क्रोधो बिजायते, क्रोधात भवती संमोहा, संमोहात स्मृती विभ्रमा, स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती.
इतकं सुंदर सांगितलं. सामान्य जीव जर आपल्या पंच ज्ञानेंद्रियाच्या द्वारा पंच विषयांचा संग करत असेल आणि जर त्यावेळेला तो वृत्तीचा आधार घेत असेल तर निश्चितपणे असं समजायचं, यदगत वर्तेन तद्धामम परमम मम झालं म्हणून समजायचं. काही त्याच्यामध्ये सुसूत्री सांगितली भगवंताने, अरे अर्जुना, विषयाचं फक्त ध्यान जरी केलं, पोहोचायचं राहू देत, वृत्ती जागृती राहू दे, विषयाचं चिंतन जरी केलं तरी त्याच्या संगाची इच्छा होते. आणि एकदा विषयाचा संग करण्याची इच्छा झाली की कामाची निर्मिती होते. आपली सकामता नाही स्पष्ट झाली की क्रोध येतो. क्रोधात भवतिया संमोहा, आणि क्रोधाचं पर्यवसान संमोहामध्ये, मोहामध्ये होतं. संमोहात स्मृती विभ्रमा, संमोह निर्माण झाला माणसाला एखाद्या गोष्टीचा, एखाद्या अभिलाषा लागले, हे निश्चितपणे स्मृती भ्रंश पावते, स्मर स्मरणशक्ती कमी होते. आणि त्या जागृतीची अवस्था, स्वप्नाची अवस्था आणि सुषुप्ताची अवस्था ह्या विलय होतात. तो माणूस सचेतन असला तरी त्याच्या लक्षात येत नाही, झोपलेला असला तरी त्याला दुष्ट स्वप्न पडतात. स्मृतीचा विभ्रम झालेला आहे. स्वप्न वेगळंच पडू शकतं. झोपतोय, अचानकच उठून तो शेताकडे पळायला लागतो, दचकतो, जागा होतो, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश, बुद्धीचा नाश होतो. बुद्धीचा नाश होणं म्हणजे काय? सार आणि असार न समजणं, नाही का? चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे याच्याबद्दल ज्ञातता नसणं म्हणजे बुद्धीचा नाश आहे. आणि मग बुद्धी नाशात प्रणश्यती, आपले पंचप्राण सुद्धा आकर्षण होतात त्या ठिकाणी. एवढं प्राबल्य कामाचं आहे. एका कामावर जर विजय मिळवला तर निश्चितपणे तुम्ही कारण शरीराचं पर्यवसान महाकारणामध्ये करू शकता. तिसऱ्या शरीराला मुक्ती देण्याचं एकमेव अद्वितीय कारण जर काय असेल तर काम आहे. शास्त्र असं म्हणतंय, ब्रह्मदेवाच्या संकल्पनेनुसार त्यानं सृष्टी उत्पत्तीचा पराक्रम गाजवला. प्रियव्रतासारखे, उत्तानपादासारखे सामर्थ्यशाली राजे जन्माला घातले. परिणाम काय झाला हो?
ध्रुव बाळाचा पाच वर्षाच्या बालकानं घर सोडलं, भगवत स्वरूप झाला, अलौकिक असं सामर्थ्य कमावलं, दिव्य लोकाला निघून गेला, राज्य मिळालं, ऐश्वर मिळालं, सगळं मिळालं, पण सृष्टी सृजनता थांबली ना, सृष्टीचं कार्य थांबलं की लग्न नाही, मुलं बाळं नाही. काय हेतू काय होता ब्रह्मदेवाचा? सृष्टी सृजन करायचे आहे, सृष्टीचा विस्तार करायचा आहे, हा हेतू होता. मध्ये नारद आडवायले, नारदांनी झटकाच केला त्या ठिकाणी, ध्रुव बाळाला मंत्रोपदेश केला आणि संन्यास घ्यायला ब्रह्मचर्यवत किती व्रत घेतले असेल ध्रुव बाळाने. अलौकिक सामर्थ्य कमावलं. महर्षी नारदांच्या कृपेनं ध्रुवाला गती मिळाली. ठीक आहे, ब्रह्मदेवाचं कार्य थांबलं ना, ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली की सृष्टीचं कार्य वाढवण्यासाठी हा पसारा जमा करण्यासाठी मी हातात घेतलेला आहे. मी रचना केली तर विष्णू परमात्मा त्याचा सांभाळ करेल, आणि त्यानं सांभाळ केल्यानंतरच शिव परमात्मा सृष्टीचा संहार करतील ना. कारण शिव शिव परमात्म्याला सृष्टी सृजन करायची नाही, उत्पत्ती करायची नाही, सांभाळ करायचं नाही, काय नाही, काहीच नको आहे त्यांना. जरी तयार झालं तरी पटकन त्याचा विनाश करण्यास ते सक्षम होतात आणि संहार करून टाकतात. ते या विषयाच्या संसाराच्या अलिप्त आहेत, महिमेमध्ये आहेत, आणि तो त्यांचा ब्रह्मभावित भाव आहे, तोच योग्य आहे. नाहीतर आपण असे किती पिढ्या झालं जन्माला येतोय, मरतोय, काय सार्थक नावाची गोष्टच आम्हाला लक्षात आली नाही, जीवनाचा हेतूच लक्षात आला नाही. हजार पिढ्या झाल्या असतील पाठीमागं, काही गणितच लागत नाही, पण कोणच म्हणलं नाही माझा संसार पूर्ण झालाय, आता जरा जातो मंदिरात, आता घराकडेच नको यायला. पूर्णच होत नाही. याचा अर्थ आपल्याला तो हेतू लक्षात आला नाही. शिवजींना वाटतं ते संसाराचा संबंधच नको ना, काय करायचं, नसलेलाच बरा ना. असण्यापेक्षा असल्यानंतर समस्या निर्माण होतात, असल्यानंतर दुःख वाटायला येतात, संसार असल्यानंतरच हे खाचखाळगे आहेत ना. नसलेला सोन्यासारखा हे शिवजींची भावना. ते शिवस्वरूप आहेत, ते मायेचा अंगीकार करत नाहीत, लिप्त होत नाहीत याच्यामध्ये. मग सूत शौनकादिकांना सांगतात, अरे बाबानो, शास्त्र असं सांगताय की ब्रह्मदेवाचं कार्य थांबल्यावरून ब्रह्मदेवाला चिंता लागली की सृष्टीची उत्पत्ती तर झालीच पाहिजे नाही का. म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा अनुष्ठान मांडलं आणि आपल्या ओंजळीमध्ये पाणी घेतलं आणि पाण्याचा असा एक गोल तयार केला आणि वर फेकला. तो तेजोमय गोल आकाशामध्ये भरकटी करत राहिला.
आणि त्याच्यातून त्याला वाटलं हे पाणी आहे, हे आकाशात फेकल्यानंतर आकाशाशी एकरूप होईल, वायूचा संगम होईल, त्याला जडत्व येईल, पृथ्वी होईल आणि त्या पृथ्वीचा आणि आकाशाचा वायूचा एक संघर्षण झालं की निश्चित अग्नीची निर्मिती होईल आणि याच्या पंचमहातत्वाच्या संस्काराने जड पृथ्वीवर असणारे जीवजंतू तयार होतील. हा भाव होता ब्रह्मदेवाचा. नाही घडलं. तसाच तो तेजोमय गोल आकाशात राहिला. अखेर विष्णूची प्रार्थना केली ब्रह्मदेवाने, प्रसन्न करून घेतलं आणि सांगितलं याच्यापासून मला सृष्टी निर्माण करायची आहे. भगवान विष्णूने स्वतःचं वैराज तेज त्या गोलामध्ये घातलं आणि मग तो गोल फुटला आणि त्या गोलापासून चोवीस तत्व तयार झाली. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच तन्मात्रा, शब्दरूप रस गंध स्पर्शादी ह्या तयार झाल्या. मनबुद्धी चित्त अहंकार आणि पंच महातत्वाच्या चोवीस तत्वाचा तो तेजोमय गोल विखरू लागला आणि त्याच्यामध्ये त्या परमतत्वाची ज्योत संस्करण झाले विष्णूच्या आणि तिथे एक महापुरुष तयार झाला. आणि भगवान ब्रह्मदेवाला प्रार्थना केली त्यांनी की मला काय काम आहे? सांगितलं तुम्हाला सृष्टीचं सृजन करायचं आहे, सृष्टी विस्तार करायचा आहे. आणि त्या महात्मा पुरुषाने सृष्टी सृजन करण्याचा प्रयत्न केला, पण तो एकटा माणूस काय सृष्टी सृजन करणार? भगवान शिवजींना प्रार्थना केली आणि सांगितलं काही करा पण या महापुरुषापासून, आधी नारायणापासून, आधी शक्तीपासून सृष्टीची रचना करा. मग शिवजींनी त्याच्यामध्ये आपलं स्वरूप घातलं आणि आपली असणारी माया दाखवली आणि अर्धनारी नटेश्वराचं रूप शिवजींनी घेतलं आणि सृष्टी विस्तार करण्याचं वचन ब्रह्मदेवाला दिलं. आणि ब्रह्मदेवाला आशीर्वचन दिलं, सांगा मी साक्षी आहे, तुम्ही तुमच्या शरीरापासून जे जे कराल ते ते माझी तयारी आहे आणि त्याच्यापासून तुम्ही काय करा, सृष्टीची निर्मिती करा. आणि मग ब्रह्मदेवाला तसे साक्षात्कार घडू लागले, हृदयामध्ये खून पटले आणि ब्रह्मदेवानं मग आपल्या डोक्यापासून अंगिरा ऋषीची निर्मिती केली. डोक्यापासून झालेले अंगिरा ऋषी आता एकटेच आहेत. सृष्टी सर्जन कसं करायचं? विविध अवयवापासून, कानापासून अत्री ऋषींची निर्मिती केली, हृदयापासून भृगूंची निर्मिती केली, पोटापासून नारदांची निर्मिती केली, पंचप्राणापैकी व्यान नावाच्या वायूपासून पुलहाची निर्मिती केली, अपानापासून पुलस्ताची निर्मिती केली, उदानापासून आणि समानापासून महान सामर्थ्यशाली क्रतू निर्माण केले. त्यामध्ये अरिष्टनेमीची त्यांच्याच पोटी निर्मिती झाली. सप्तऋषिदिकींना निर्माण करून सुद्धा सृष्टी सृजन व्हायना, काय करावं लागेल नेमकं? मग त्यांनी आपल्या प्राण, अपान, व्यान आणि उदान या पंचप्राणाला एकत्र घेतलं आणि त्यांचं संस्करण करून त्या पंचप्राणापासून दक्ष राजाची निर्मिती केली. आणि दक्षाची निर्मिती केल्यानंतर या सप्तऋषीपैकी अरिष्टनेमीच्या वंशामध्ये जन्माला आलेल्या विरिणी नावाच्या एका राजकन्येचा विवाह राजा दक्षासोबत केला. दोघांचा विवाह झाला आणि त्यांना सांगितलं, तुम्ही संतती निर्माण करण्याचं कार्य करा. त्यांनी सांगितलं, या जगामध्ये संतती निर्माण करण्यासाठी अजून योग्य अशी तयारी झालेली नाही. मग ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं की काय करावं लागेल. मग ब्रह्मदेवाने ध्यान लावलं आणि पाहिलं तर त्यांचं मन फक्त शिल्लक राहिलेलं होतं. त्यांनी आपल्या मनापासून एक दिव्य पुरुष तयार केला. तो पुरुष जे बाहेर आला का, तो पंचबाण घेऊनच आला. आणि तो जो पुरुष आहे तो पंचबाण म्हणजे शब्द, रूप, रस, गंध आणि स्पर्श हे पंच वेशिक बाण आहेत त्याच्या हातामध्ये. ही ब्रह्मदेवाची मनोकामना होती, म्हणून मनापासून निर्माण झालेल्या पुरुषाला काम असं नाव ब्रह्मदेवान दिलं.